हे बघा आमचा विकास दादा घासाला पाणी भरतोय, खूप कष्ट करतो बघा. हे बघा त्यांच्या गाया बघायचं तुम्हाला, खूप साऱ्या गाया आहे त्यांच्याकडे. किती गाय आहे सगळ्या आता?
40.
40 गाय आहे खरंच.
हा ना.
हे आदो बघा.
आता जेवण का रे?
राहून करायची अजून जातो का पाण्यात?
आंघोळ नव्हती केली तू सकाळी?
जातो का पाण्यात? जातो.
टाकू पाण्यात तुला? पाण्यात टाकू तुला? हा का?
तुला का आंबाकडे जायचं का? आंबाकडे किती चालू होती दुधाचा विकास?
400.
400 लिटर आठवड्याला का? हां, का दिवसाला?
आठवड्याला दिवसाला 400 रे.
अरे बापरे. हे बघा घास, एक दिवसाला एवढा घास लागतो गायांना. किती कारवडी आता?
हम्म?
कारवडी किती?
कारवडी का 5-6 कारवडी.
हा का? तुला करायचं हा, तुला घास कापायचा अजून? घास कापितो? हम्म?
घास कापतो तो तुला?
नाही.
नाही का?
पडशील पाण्यात. अरे पडशील पाण्यात.
नाही.
टांगी होतो तुझ्याकडं?
होते ना, बंद केले ना. घोडा होता ना.
काय नाव ठेवलं होतं घोड्याचं?
पवन होता, पवन.
पवन.
हम्म.
आता जेवण केलं का तू? का कधी बसून पाणी भरतोय?
सकाळपासून.
जेवण केलं का नाही अजून?
जेवण करून आलो.
बघा मित्रांनो, शेतकरी 7:30-8लाच जेवून रानात येत असतो नाही का?
अदू, तुला वेदू आवाज देऊ राहिला.
ते तिकडे दिदी दिदी पाय.
काय गेली म्हणा. झोपून घे म्हण तिला.